हरतालिका तीजच्या दिवशी करा ह्या चार गोष्टी. नंबर 1, हरतालिका तीज हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. यंदा हा सण 6 सप्टेंबर रोजी साजरा होणार आहे. हरतालिका तीजच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. ह्या दिवशी विवाहित स्त्रिया दीर्घ आयुष्य आणि पतीच्या अखंड सौभाग्यासाठी व्रत आणि पूजा करतात. अविवाहित मुलींसाठीही हा सण खूप खास आहे. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. या व्रतामध्ये विवाहित महिला सौभाग्य प्राप्तीसाठी माता गौरीकडे आशीर्वाद मागतात. अनेकदा असे घडते की अनेक महिलांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा लोकांसाठी हरतालिका तीजचा हा सण खूप फायदेशीर ठरू शकतो. ज्या स्त्रिया आपल्या वैवाहिक जीवनात अडचणीत आहेत त्यांनी 6 सप्टेंबर रोजी पूजा करण्याव्यतिरिक्त काही उपाय देखील करू शकतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळू शकतो. तसेच ज्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत त्यांनी देखील ह्या उपायांबद्दल जाणून घेतले पाहिजेत. नंबर 2, हरतालिका तीज व्रताच्या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वतीची पूजा विधीनुसार करा. शेवटी हरतालिका तीजच्या संबंधित व्रताची कथा ऐका आणि त्यानंतर पार्वतीला खीर अर्पण करा. ही खीर तुमच्या पतीला प्रसाद म्हणून खाऊ घाला. यामुळे पती पत्नीचे नाते घट्ट होते, तसेच वैवाहिक जीवनात आनंदी होते. नंबर 3, हरतालिका तीजच्या दिवशी विवाहित स्त्रिया निर्जला व्रत करतात आणि संध्याकाळी 16 शृंगार करून जवळच्या कोणत्याही shiv मंदिरात जल अर्पण करतात. यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच शक्य असल्यास पार्वती देवीला लाल रंगाची चुनरी अर्पण करा आणि 7, 11 किंवा 21 रुपये तुमच्या भक्तीनुसार चुनरीमध्ये बांधा. पूजा पूर्ण झाल्यावर चुनरीत पैसे बांधून ठेवा. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. नंबर 4, जर अविवाहित मुलींना त्यांच्या आवडीचा वर हवा असेल तर त्यांनी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि नंतर भगवान shiv आणि माता पार्वतीच्या मंदिरात जावे. मंदिरात माता पार्वती आणि भगवान shiv यांना लाल गुलाब अर्पण करा. यानंतर नंदी आणि भगवान शंकराला मध अर्पण करा. त्यानंतर इच्छित वरासाठी माता पार्वतीची प्रार्थना करा. असे केल्याने देवी पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि मनोकामना पूर्ण होते. नंबर 5, हरतालिका तीजच्या दिवशी पूजा आटोपल्यानंतर किमान 5 विवाहित महिलांना त्यांच्या भक्तीप्रमाणे काही वस्त्र दान करावे. तसेच भाग्यवान होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. धार्मिक मान्यतेनुसार यामुळे वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. नंबर 6, जर पती पत्नीमध्ये तिसरी व्यक्ती येत असेल किंवा प्रेमाची कमतरता असेल तर ह्या दिवशी जोडप्याने दुधात हळद किंवा केशर टाकून shiv आणि पार्वतीला अभिषेक करावा. हरतालिका तीजच्या दिवशी खीर बनवून देवाला अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी पती पत्नीने हा प्रसाद एका भांड्यात एकत्र खावा. यामुळे वैवाहिक जीवनात सुख वाढते. नंबर 7, हरतालिका तीजला गणेश मंदिरात कोरडे मालपुवा अर्पण करावे. वैवाहिक जीवनात प्रेमाची कमतरता कधीच भासणार नाही. या दिवशी पत्नीने स्वतःच्या हाताने विड्याचे पान तयार करून भगवान शंकराला अर्पण करावे आणि मग पतीला द्यावे. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. नंबर 8, नवविवाहित महिलांना हरतालिका तीजला काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. याशिवाय काळ्या बांगड्या घालू नका. ह्या काळात व्रत पाळणाऱ्या महिलांनी त्यांच्या पतीसोबत कोणत्याही प्रकारचे वादविवाद टाळावेत, कारण वादविवादामुळे कुटुंबात नकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर 9, ह्या दिवशी रात्री झोपणे टाळावे. ह्या काळात भजन कीर्तन करणे शुभ असते. उपवास करणाऱ्या महिलांनी ह्या दिवशी रिकामा भांग ठेवू नयेत. असे करणे अशुभ आहेत, म्हणून भांगेत नेहमी सिंदूर लावावा. हरतालिका तीजला तामसिक अन्न सेवन करू नये. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.